हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी Ashwini Kulkarni. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली ती मी तुम्हाला पहिली टीप दिली होती. त्यानुसार माझी खात्री आहे की तुम्ही सुंदर अशी शांत आणि स्वच्छ जागा निवडली असेल. आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसरी टीप देते आहे आणि ती म्हणजे काय, तर अभ्यासाची योजना तयार करा. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाची योजना म्हणजेच स्टडी प्लॅन तयार करताना अभ्यासाची उद्दिष्ट, वेळेचं व्यवस्थापन म्हणजेच काय तर टाईम मॅनेजमेंट, रिव्हिजन आणि स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे तणाव, ताणतणाव व्यवस्थापन याचा सगळ्याचा समतोल राखणं फार आणि फारच महत्त्वाचं आहे. कॉलेजमध्ये अभ्यासासोबतच प्रोजेक्ट्स असतात, assignments, practicals, extra curricular activities असतात आणि हे सगळ्याचं नियोजन करायचं म्हणजे काही साधी गोष्ट आणि सोपी गोष्ट तर अजिबातच नाही. पण त्यातूनही आपल्याला अभ्यासाचं एक छान नियोजन करायचं आहे, त्याची योजना करायची आहे, म्हणजे आपला अभ्यास व्यवस्थित होऊ शकतो, नियोजनबद्ध होऊ शकतो. अभ्यासाच्या नियोजनासाठी मी काही टप्पे तुम्हाला देते. तर मगाशी सांगितल्यासारखं अभ्यासाचं उद्दिष्ट आपल्याला ठरवायचं आहे. म्हणजे आपल्याला आधी स्टडीचा गोल म्हणजे तुमच्या अभ्यासाचा जो गोल आहे, उद्देश आहे, उद्दिष्ट आहे ते ठरवायचं आहे. लघु काळ उद्दिष्ट म्हणजेच शॉर्ट टर्म उद्दिष्ट आणि लाँग टर्म उद्दिष्ट. आता लघुकाळ किंवा शॉर्ट टर्म उद्दिष्टामध्ये काय येऊ शकेल, तर दररोज आठवड्याला किंवा महिन्याला काय शिकायचं आहे याचं छोटं छोटं आपलं एक उद्दिष्ट किंवा ध्येय असावं. उदाहरणार्थ म्हटलं तर छोट्या उद्दिष्टामध्ये या आठवड्यात वीकली म्हणजे आठवड्याला माझी 2 प्रकरणं किंवा माझे 2 मॉड्यूल्स मी पूर्ण करणारच, किंवा प्रत्येक विषयातील 1 तास रोज अभ्यास करणं हे तुमचं उद्दिष्ट असं होऊ शकतं. हे उदाहरणासाठी आहे. आणि लाँग टर्म उद्दिष्ट म्हणजे दीर्घकालीन उद्दिष्ट, सेमिस्टर परीक्षेत चांगले गुण मिळवणं हे माझं उद्दिष्ट आहे. प्रोजेक्ट्स वेळेत पूर्ण करणं, असाइनमेंट्स वेळेत पूर्ण करणं किंवा इतर काही परीक्षा असतील तर त्याची तयारी करणं यासारखी मोठी उद्दिष्ट आपल्याला असतातच. म्हणजे समोर आपल्याला ते आव्हान असतंच, पण तुम्ही उद्दिष्ट ठरवल्याशिवाय ते आव्हान पूर्ण होत नाही. Yes or no?
तर त्याच्यासाठी आता लाँग टर्म उद्दिष्टासाठी मी उदाहरणं देते की परीक्षेपूर्वी संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा कमीत कमी 2 वेळेला पूर्ण झाला पाहिजे. मग तुम्ही उद्दिष्ट काय ठरवलं पाहिजे? जेव्हा तुम्ही पॉईंट काढता तेव्हा तुम्ही असं लिहू शकता की परीक्षेपूर्वी संपूर्ण अभ्यासक्रम माझा 2 वेळेला पूर्ण करायचा आहे. ओके. त्यानंतर आपल्याला स्मार्ट तत्व पाळायची आहेत. अभ्यास कसा करायचा आहे तर अतिशय स्मार्टली करायचा आहे. स्पेसिफिक उद्दिष्ट आपलं कसं असावं हे स्पेसिफिक म्हणजे आपल्याला नेमकं उद्दिष्ट ठरवायचं आहे, म्हणजे जे आपल्याला करता येईल, मेजरेबल. आत्ताच म्हटलं तसं प्रगती मोजता यायला हवी. म्हणजे मी 2 प्रकरणं करणार आहे हे आपण आठवड्याला ठरवतो आहे, तर ते आपल्याला करता येईल अशा पद्धतीचंच असावं. उगीचच मी पूर्ण अभ्यासच, पूर्ण पुस्तकच वाचून काढीन असं म्हटलं तर ते शक्य होत नाही. आपलं सगळंच नियोजन विस्कळीत होतं, डिस्टर्बन्स येतो आणि डिस्ट्रॅक्ट होऊन जातो आपण. त्यामुळे एस फॉर स्पेसिफिक म्हणजे उद्दिष्ट हे नेमकं ठेवा. मेजरेबल म्हणजे प्रगती मोजता यायला हवी आपली. अचिवेबल म्हणजे आपण जे काही ठरवतोय उद्दिष्ट तर ते साध्य करता येण्यासारखं असावं. रिलिव्हंट म्हणजे शिक्षणाशी आणि करिअरशी संबंधित असावं. आपलं उद्दिष्ट म्हणजे आपण आता अभ्यास करतोय, कॉलेजमध्ये आहोत, शाळेमध्ये आहोत, तर आपलं उद्दिष्ट नेमकं काय आहे तर ते शिक्षणाशी किंवा मी करिअरमध्ये माझं अमुक अमुक मला करायचं आहे, मी मेडिकलला जाणार आहे, मी सायकोलॉजिस्ट होणार आहे किंवा मी वकील होणार आहे, मला रिसर्चला जायचं आहे. हे जे आपलं उद्दिष्ट आहे त्या पद्धतीने आपलं उद्दिष्ट काय असावं हे नेमकं असावं, मी मगाशी सांगितलं. पण ते शिक्षणाशी, करिअरशी संबंधित असावं. म्हणजे उगीचच आपण करतोय काहीतरी, शिकतोय काहीतरी आणि आपण उद्दिष्ट ठरवतोय काहीतरी, असं नको. टाईम बाउंड याचा अर्थ ठराविक वेळेत ते पूर्ण करता यावं, बरोबर आहे ना? म्हणजेच समजा आता 4 सेमिस्टर आहेत, तर ते सेमिस्टर आपण अशा पद्धतीने योजना करायची आहे की ते त्या त्या वेळेत आपले पूर्ण व्हायला पाहिजेत. आपला अभ्यास जो आहे तो त्या त्या वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे. दुसरा मुद्दा मी इथे सांगेन तुम्हाला, टप्पा म्हणूया आपण. अभ्यासाचं वेळापत्रक तयार करा. Create a study time table. मग ते कसं असावं बाबा? तर सकाळ संध्याकाळी अभ्यासाचे तास तुम्हाला ठरवायचे. तुमच्या कॉलेजच्या वेळेनुसार तुमची अभ्यासाची वेळ ठरवायची आहे. प्रत्येक विषयासाठी वेळ ठरवा. खूप अवघड आणि महत्त्वाच्या विषयांना जास्त वेळ द्या. दर 45 ते 50 मिनिटांनी एक 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक तुम्हाला घ्यायचा आहे.
ते वेळापत्रक कसं असावं? दैनिक म्हणजेच डेली टाईमटेबल किंवा वेळापत्रक म्हणूया, तशा पद्धतीने आपण करू शकतो आणि केलंच पाहिजे. त्यानंतर साप्ताहिक वेळापत्रक नियोजन असावं की आपल्याला काय करायचं आहे ह्या आठवड्यामध्ये, वीकली आपल्या अभ्यासाचं नियोजन कसं असावं, तर ते करायचं आहे आपल्याला. आपले सगळे मुद्दे त्या टाईमटेबलमध्ये कवर झाली पाहिजेत. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपली दैनंदिनी, त्यामध्ये म्हणजे आपण उठतो तेव्हापासून सगळ्या गोष्टी, म्हणजे अनेक क्रियाकलाप आपण करत असतो, तर त्या सगळ्या गोष्टीसाठी लागणारा वेळ, त्यानंतर आपला अभ्यास, कॉलेजचं टाईम, आपण कुटुंबाला देण्याची वेळ, बाकी मित्रमंडळींसोबत बाहेर जाणार असाल तर ती वेळ, अशा अनेक वेळा आणि स्वतःला देण्यासाठी असणारा वेळ, व्यायामासाठी असणारा वेळ, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजेत. तर मी एक सुंदर असं टाईमटेबल तुमच्यासाठी केलेलं आहे. हे एक जस्ट उदाहरण आहे. वीकली टाईमटेबल, रोजचं म्हणजे दैनंदिन टाईमटेबल आहे. तर तुम्हाला ते आवडते का बघा, कसं वाटतंय बघा. हे फक्त एक उदाहरण आहे जस्ट. तुमच्या पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आजपासून अभ्यास सुरू करता येईल. मी मगाशी तुम्हाला सांगितलं तसं डेली टाईमटेबलमध्ये काय असावं, तसं वीकली टाईमटेबल किंवा वेळापत्रकात काय असावं, तर आठवड्यातील महत्त्वाची कामं तुम्हाला लिहायची आहेत त्याच्यामध्ये. उदाहरणार्थ प्रॅक्टिकल्स, असाइनमेंट्स, त्यानंतर शनिवार रविवारी फक्त रिव्हिजनसाठी वेळ, ह्या सगळ्या गोष्टी एक्स्ट्रामध्ये तुम्हाला करायच्या आहेत आणि त्या टाईमटेबलमध्ये. तिसरा मुद्दा मला इथे तुम्हाला सांगायचा आहे की अभ्यासाचा सिलॅबस, जो अभ्यासक्रम म्हणतो आपण, त्याचं विभाजन करा. आपल्याला त्याचे टप्पे तयार करायचे आहेत, भाग पाडायचे आहेत. विषयांचे लहान लहान भाग, चंक्स आपण म्हणून त्याला, तर तयार करा. मोठी मोठी प्रकरणं जी आहेत त्यांना लहान लहान विभागात विभागा. एखादं मॉड्यूल असं असतं की जवळजवळ ते एक 40 पानांचं मॉड्यूल असू शकतं. त्याचं टाईमटेबल करणार आहोत तर त्यावेळेला ते आपण पानामध्ये, म्हणजे 40 पानाच्या मॉड्यूलमध्ये बघताना आपल्याला 40 पानं खूप वाटणार आहेत वा किंवा वाटतात, पण आपल्याला ती 10-10मध्ये एक 3 ते 4 टप्प्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट करता येतील, विभाजित करता येतील. म्हणजे आपल्याला कुठलाही ताण, अभ्यासाचा ताण तो मॉड्यूल हाताळताना येणार नाही. कशाला प्रायोरिटी द्यायची ह्याचा प्राधान्यक्रम आपल्याला ठरवायचा आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे विषय आधी पूर्ण करायचे आहेत आपल्याला. सेमिस्टर आणि परीक्षेच्या तारखांचा विचार करा.
परीक्षा किती तारखेला आहे आणि आपलं टाईम टेबल कसं आहे याचा विचार करून आपलं गणित आपल्याला बसवायचं आहे, टाईम टेबलचं गणित आपल्याला बसवायचं आहे. त्यामुळे अभ्यासक्रम पूर्ण होण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल याची खात्री करा. तर ॲक्च्युअल अभ्यास करण्यासाठी जो तास आपल्याला आपण टाईम टेबलमध्ये लिहिलेला आहे त्यावेळेला आपण काय करायचं आहे, तर विविध अभ्यास पद्धती आपल्याला वापरायच्या आहेत. You can use different study techniques. मग त्यात नोट्स तयार करणं, महत्त्वाचे मुद्दे, सूत्र, परिभाषा, व्याख्या आपल्याला लिहून काढायचे आहेत. पुढे जाऊन तुम्हाला सांगते, माइंड मॅप्स किंवा फ्लोचार्ट्स वापरा. विशेषतः जटिल विषयांच्या म्हणजेच अवघड विषयांच्या अभ्यासासाठी तुम्ही जेव्हा फ्लोचार्ट्स, माइंड मॅप्स वापरता त्यावेळेला तुम्हाला पटकन ती गोष्ट लक्षात येते आणि ज्यावेळेला तुम्ही परीक्षेत ह्या गोष्टी त्या त्या विषयाला अनुसरून किंवा त्या त्या मुद्द्याला अनुसरून लिहिता तेव्हा आपल्याला मार्कही चांगले मिळू शकतात. मॉक टेस्ट किंवा प्रश्नपत्रिका सोडवा. परीक्षा पॅटर्न आणि वेळेचं व्यवस्थापन शिकता येतं. मॉक टेस्ट जेव्हा आपण सोडवतो किंवा प्रश्नपत्रिका जेव्हा आपण सोडवतो तेव्हा आपल्याला काय फायदा होतो, तर परीक्षेचं पॅटर्न कसं आहे किंवा आपण त्या परीक्षेच्या वेळेतच उत्तरं म्हणजे पेपर देऊ शकतो का आपल्याला कळू शकतं. त्यानंतर प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतात याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. जर तुम्हाला ग्रुप स्टडी करायची इच्छा असेल, प्रत्येकजण आपापला अभ्यास करतो, त्यामुळे प्रत्येकालाच ग्रुप स्टडी आवडतो असं नाही, पण मित्रांबरोबर चर्चा केल्याने नवीन काही अभ्यास आपल्याला किंवा दृष्टिकोन कळू शकतात. तर काही वेळेस ग्रुप स्टडी करायलाही हरकत नाही. त्यानंतरचा पॉईंट तुम्हाला सांगते, रेग्युलर रिव्हिजन करा, पुनरावलोकन करा. म्हणजेच काय, तर दररोज 15 ते 30 मिनिटे म्हणजे एक अर्धा तास मागील शिकलेल्या गोष्टी ज्या आहेत त्याचं रिव्हिजन करा. रोजच्या रोज हे झालंच पाहिजे. म्हणजे पुढचं पाठ मागचं सपाट असं म्हणतात ना, तसं व्हायला नको. त्यामुळे आज काय शिकलो आहे, काल काय शिकलो आहे, त्याचं एक अर्ध्या तासामध्ये पटपट पटपट रिव्हिजन तुमचं झालं पाहिजे. आठवड्याला एक दिवस पूर्ण आठवड्याच्या अभ्यासाचा आढावा घ्या. परीक्षा जवळ आल्यावर झपाट्याने पुनरावलोकन करण्यासाठी छोट्या छोट्या नोट्स तयार ठेवा. परीक्षा जवळ आली की काय होतं की आपल्याला हे करू का ते करू, ते करू का हे करू, हे आपलं अर्धवटच राहिलं आहे, हे पूर्ण करायचं राहिलं आहे, हा मॉड्यूल राहिला आहे, हा चॅप्टर राहिला आहे किंवा हे आपण ऑप्शनल सोडूया, अशा अनेक गोष्टी आपल्या डोक्यात यायला लागतात. तर मग ते पटपट पटपट आपल्या डोळ्याखालून जावं ह्याच्यासाठी आपल्या छोट्या छोट्या नोट्स आपण जेव्हा लिहिलेल्या असतात तेव्हा तेव्हा त्या आपल्या माइंडमध्ये फिट बसलेल्या असतात. तर त्या लिहून काढायच्या आहेत आणि डोळ्याखालून घालवण्यासाठी तयार ठेवायचे आहेत. त्यानंतर मी इथे मेन्शन करू इच्छिते की तुमची प्रगती मोजा. Track your progress. तुमच्या अभ्यासाची प्रगती नियमितपणे नोंदवा. समजा एखादा विषय मागे पडला असेल तर वेळापत्रकात थोडासा बदल तुम्ही करू शकता. प्रगतीमुळे काय होतं, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की बाबा आपण म्हणजे टाईमटेबलनुसार करतो आहे का, आपलं कुठे मागे पडलं आहे का, आपण खूप फास्ट जातो आहे, म्हणजे टाईमटेबलप्रमाणे करायचं म्हणून करतो आहे, तर असं नको आहे आपल्याला. तर तो अभ्यास हा मनापासून पाहिजे आहे. समजा एखादा विषय मागे पडला असेल तर वेळापत्रकात थोडासा आपण आपल्या नियोजनात बदल करू शकतो. प्रगती जेव्हा आपण मोजतो तेव्हा काय होतं, तर आत्मविश्वास वाढतो आणि पुढे जाऊन जो अभ्यास आपण करणार आहोत त्या अभ्यासासाठी म्हणजे भविष्याच्या अभ्यासासाठी सुद्धा आपल्याला प्रेरणा मिळते, की आपल्याला लक्षात येतं की आपण खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करत आहोत. त्यानंतर आपल्याला ताण कमी करण्यासाठी अभ्यासाचा जो काही स्ट्रेस आला आहे तर त्यासाठी आपल्याला योग आणि मेडिटेशन, ध्यानधारणा करायचं आहे. मेंदूला ताजंतवानं ठेवण्यासाठी आपल्याला काही वेळेस आपण व्यायाम करणं किंवा चालणं, फिरायला जाणं एक 15-20 मिनटं. पुरेशी झोप आपण घ्यायला पाहिजे. रोज किमान 7 ते 8 तास झोप आवश्यक आहे तुम्हाला. आपण अभ्यासाची योजना केलेली आहे आणि आपला अभ्यास पूर्ण झाला आहे आजच्या दिवसाचा. मग आजचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर स्वतःला बक्षीस द्या. ह्याचाच अर्थ स्टे मोटिवेटेड, सकारात्मक प्रेरणा ठेवा. म्हणजे आपण स्वतःलाच मोटिवेट करायचं आहे. म्हणजे काय, तर आवडता पदार्थ आपण खाऊ शकतो किंवा एखादा छोटासा ब्रेक घेऊ शकतो, एक्स्ट्रा ब्रेक. त्यानंतर मी हे करू शकतो, मी हे करू शकते असा सकारात्मक विचार ठेवायचा आहे. त्यानंतर काही प्रेरणादायी पुस्तकं वाचायची आहेत, यशस्वी लोकांच्या कथा आपल्याला ऐकायच्या आहेत किंवा वाचायच्या आहेत. आपण जी योजना तयार करतो त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त अभ्यास नसावा, सगळ्याच गोष्टी इथे अंतर्भूत असाव्यात. त्या त्या टप्प्याटप्प्याप्रमाणे मी सांगत आलेली आहे. मग त्याच्यात एक्स्ट्रा क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटीज आणि हॉबीज किंवा छंद, त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे. काही काही लोकांना खेळ आवडत असेल, संगीत, चित्रकला, एखाद्या आवडत्या कार्यात तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही थोडा वेळ त्यासाठी काढू शकता. यामुळे काय होतं, तर मेंदूला अभ्यासाव्यतिरिक्त थोडासा एक एन्व्हायरमेंटल चेंज होतो आणि विश्रांती मिळते आणि नवीन ऊर्जा मिळते. पुढचा टप्पा आहे की खूप वेळेला असं होतं की अनेक प्रश्न असतात, अनेक समस्या आपल्याला अभ्यासात असतात किंवा काही गोष्टी समजलेल्या नसतात.
तर त्यावेळेला आपल्याला नक्कीच आपल्या पालकांना जर त्यामधली माहिती असेल तर आपण पालकांचं मार्गदर्शन घेऊ शकतो. त्याशिवाय आपल्याला शिक्षकांचं मार्गदर्शनही मिळू शकतं. तर आपण ते त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्यांच्या सूचनांनुसार अभ्यासाच्या पद्धतीमध्ये आपल्याला बदल केला पाहिजे. आता मोठी गोष्ट जर सांगायची म्हटली ह्या टप्प्यामधली तर वेळेचा योग्य वापर, टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंट हे सर्वांनाच उपयुक्त असा मुद्दा असतो, पण सगळ्या गोष्टीचं नियोजन करताना आपली तारेवरची कसरत होते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की एक टू do list तयार करायची. टू do list म्हणजे आपल्याला काय करायचं आहे याची एक लिस्ट तयार करा. त्यानंतर मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर अतिशय मर्यादित, गरज असेल तरच आपल्याला करायचा आहे, नाहीतर नाही. जेवढे काही अडथळे तुमच्या अभ्यासामध्ये येणार आहेत हे आपल्याला माहिती असतं की ह्या गोष्टीमुळे मी डिस्ट्रॅक्ट होते, ह्या गोष्टी मला अडथळा आणतात, तर त्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत पर्पजली. शेवटचा पण अतिशय चांगला मुद्दा मी इथे सांगते की वेळापत्रकात लवचिकता ठेवा, फ्लेक्झिबिलिटी. काही वेळेला अशा परिस्थिती येऊ शकतात की आपल्याला परिस्थितीनुसार वेळापत्रक बदलावं लागू शकतं. आपलं थोडासा एखाद दुसरा तास काही अर्जंट कामासाठी बाहेर जावं लागू शकतं, घरी पाहुणे येऊ शकतात. त्यामुळे थोडासा अभ्यासाच्या किंवा इतर असाइनमेंटच्या कामामध्ये मागे पुढे थोडासा आपलं टाईम मॅनेजमेंटमध्ये बदल होऊ शकतो. पचूनही जायचं नाही आपल्याला, तर आपण काय करू शकतो, तर अभ्यासाचं नियोजन थोडंसं बिघडलं तर त्यासाठी बॅकअप योजना आपल्याला ठेवायची आहे. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हे सगळे टप्पे नियोजनाचे, अभ्यासाच्या नियोजनाचे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्यामध्ये जर शिस्त, नियमितता, सकारात्मक दृष्टिकोन तुम्ही जर ठेवला तर यश मिळणं कधीही अवघड नाही, खूप सोपं आहे. योग्य अभ्यास योजना जर तुम्ही केलीत तर केवळ परीक्षाच नाही तर तुमचं करिअर जे आहे, तुमचं उद्दिष्ट जे आहे, तुमचं ध्येय जे आहे त्यात तुम्ही यशस्वी होणार, त्याचे परिणाम उत्कृष्ट येणार ह्याची 100% गॅरंटी. अशाच पुढच्या नवीन टिप्ससाठी माझं चॅनल बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नव्या उंच यशाच्या शिखरासाठी तयार रहा. Bye bye.